आवार ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये सरपंचपदाची धुरा गोकुळ सपकाळे यांच्याकडे आली आहे. गावाच्या खुंटलेल्या विकासासाठी गावकऱ्यांनी एकत्र येत वज्रमूठ बांधत ग्रामस्थ गावाच्या विकासासाठी एकत्र आले आहेत. गावात विकासाचा धडा लावू असे आश्वासन नूतन सरपंच व उपसरपंच यांनी दिले असून यांनी गावात रस्ते, लाईट, पाणी, महिलांसाठी बचत गटाच्या माध्यमातून रोजगार, गावात फिल्टर पॅडची व्यवस्था, तरुणांसाठी ग्रंथालयाची व्यवस्था, व्यायामशाळा बनवणार असून विकासाकडे गावाची वाटचाल राहील असे प्रतिपादन सरपंच व उपसरपंच यांनी केले आहे.
गावकऱ्यांनी खूप विश्वासाने आम्हाला सरपंच बनवलेला आहे.
इथे बघा.
आम्हाला भरपूर कामं करायचे, विकास करायचा आहे गावाचा. आमची पाण्याची टाकीचा प्रॉब्लेम सॉल्व करायचा आहे. काही संरक्षण भिंत आहे ती आम्हाला खराब झालेली आहे, ती नवीन बांधायची आहे. काही तरुण मुलांसाठी व्यायामशाळेची व्यवस्था करायची आहे. व्यायामशाळेचं ते मशिनरी बिशनरी घ्यायची आहे त्यांना.
बंदिस्त बंदिस्त
हं? बंदिस्त गटारींचा प्रॉब्लेम आहे, तो गटारी खराब झालेला आहे, पाण्याचा प्रॉब्लेम आहे, तो सॉल्व करायचा आहे.
दादा, महिलांच्या शौचालयाचा प्रश्न प्रलंबित आहे, काय सांगाल?
बंदिस्त महिलां महिलांच्या शौचालयाचं आता घरपरच शौचालय बांधलं ना सर.
बरं, गावात सार्वजनिक शौचालय आहेत.
सार्वजनिक शौचालय पण बांधलेलं आहे, आता महिलांचं पण बांधायचं आहे, तिकडं पण बांधलेलं आहे महिलांचं शौचालय. आता नवीन अजून शौचालय बांधायचं आहे.
गावात तरुणांसाठी व्यायामशाळेचा प्रश्न काय?
व्यायामशाळेचा प्रश्न सोडवला आहे सर, आम्ही सोडवणार आहे.
अजून जरा
प्रस्ताव देऊ आता जो.
गावात रस्त्यांबाबत काय सांगाल तुम्ही?
आणि गावाचा रस्ता पण खराब झालेला आहे आमचा, तो तो घ्यायचा आहे,
पहिल्यांदा
मार्गी लागलेला आहे.
मार्गी लागलेला आहे, आता घेऊ.
आणि तरुणांसाठी जे रोजगाराच्या संदर्भात काय सांगणार तुम्ही?
तरुणांसाठी रोजगाराच्या संदर्भात इथं तर काही तसं नाही सर, खेड आहे, गाव आहे, रोजगाराची व्यवस्था नाही करू शकता. शेतकरी शेतालाच कामाला जातो.
अच्छा.
महिलांना बचत गटाच्या माध्यमातून रोजगार कसा देता येईल तेच आमचं ध्येय आहे.
अच्छा. आणि गावकऱ्यांनी तुमच्यावर जो विश्वास सोपवला याबद्दल काय सांगणार?
गावकऱ्यांनी विश्वास जो सोपवला आहे त्याला आम्ही परिपूर्ण सहकार्य करू.
गावात काय काय कामं करण्याचा तुमचा मानस राहणार आहे?
आत काँक्रिटीकरण राहिलं आहे थोडं, जे झालेलं आहे ते आधी भरपूर कामं केले आमच्या मागील ग्रामपंचायतने, आणि जे राहिलेले ते आम्ही करणार आहेत. काही रस्त्याचे प्रॉब्लेम आहे, ते गावाचा जो रस्ता खराब झालेला आहे आमचा तो करायचा आहे.
शेतीला जोडून
शेतीचे रस्ते बाकी आहे ते करायचे आहे.
बोला.
गावात आता आम्हाला निवडून आणलेलं आहे, तर आम्ही जे काय आता करायचं आहे रस्ते गावाचे, हे आपली गडावर जाण्याचा हा रस्ता खराब झालेला आहे तो पण करायचा आहे. अजून काय बाकीचे व्यायामशाळेचं आहे ते करू, मुलांसाठी व्यवस्था करायची आहे. बाकी महिला बचतसाठी त्यांचा पण हे उद्योग करायचा आहे, त्यांच्यापासून त्यांचं पुढे मार्गदर्शन व्हायला पाहिजे.
कोण आहे?
बोला.
घरकुलचे पण कामं अपूर्ण आहे. घरकुल बऱ्याच लोकांना घरकुल नाही राहायला, त्या घरकुलच्या पण याच्यात थोडं हे करायचं आम्हाला स लोकांना सहकार्य. बऱ्याच गोरगरीब लोक आहेत, त्यांना घरकुल घर नाही राहायला, ते घरकुलच्या याच्यावर जास्त भर द्यायचे. बाकी कामं तर होणार जे होणार आहे ते.
तुम्हाला सरपंचांकडून काय काय अपेक्षा आहे? नेमके काय काय कामं सरपंचांनी गावामधील करायला पाहिजे, काय अपेक्षा आहे तुम्हाला?
सरपंचांनी गावामध्ये बऱ्याच लोकांना घर घर नाही राहायला व्यवस्थित, गरीब लोकांना ते घरकुलचे कामं करले पाहिजे. गट गटारी नाही आमच्या इथे व्यवस्थित, त्या गटारी करल्या पाहिजे, बंदिस्त गटारी. इथे चौकामध्ये बसल्यावर घाण वास येतो, तर त्या गटारी बंदिस्त झाल्यानंतर तो वास येणार नाही. बरं, पाण्या बिण्याची टाकी नाही आहे, त्या टाकीचं बिकीचं बाकीचं असं जेवढं कामं करता येईल तेवढं आम्ही करणार आहे.
जे न नवनिर्वाचित सदस्य आहे, सरपंच आहे, यांच्यावर आमची खूप अपेक्षा आहे की त्यांनी गावाचे भरपूर कामं करायला पाहिजे, राहिलेले कामं मार्गी लावायला पाहिजे. रस्त्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, महिलांचा बचत गटांचा प्रश्न आहे, अजून काही गावामध्ये जे उद्योग करता येतील बुवा महिलांसाठी म्हणा, याच्यासाठी म्हणा, काही दुग्ध व्यवसाय याच्यावर काही मदत करून त्यांना गाई म्हशी हे घेतील असं काही मार्गदर्शन करायला पाहिजे, म्हणजे चलनवलन फिरेल गावामध्ये, अशी आमची त्यांच्याकडे अपेक्षा आहे की हे कामं त्यांनी करायला पाहिजे.
गावाच्या सरपंचांनी युवा वर्गासाठी शिक्षणा शिक्षणासाठी मार्गदर्शन करावे आणि काही त्यांना काही रोजगार मिळेल त्या त्यासंबंधी त्यांना मार्गदर्शन करावे.